निघू, काढू दे त्यांना फोटो. तुम्ही आता पाठीमागून जाता इथं भाऊ.
पद्मावती साडी डेपोतर्फे जो लकी ड्रॉ ठेवण्यात आला होता, त्याची आज अ, सोडत केलेली आहे. तरी त्यामध्ये आपण चार नंबर काढले होते. त्यामध्ये प्रथम क्रमांक हा अ, जयश्री आरगडे, राहणार परभणी. द्वितीय क्रमांक ज्ञानेश्वर शिरसाट. क्रमांक हा अ, गंगासागर कदम व चौथा नंबर अ, मीरा धोत्रे यांचा आलेला आहे. तरी त्यांना अ, अनुक्रमे प्रथम क्रमांकाला फ्रीज, अ, द्वितीय क्रमांकाला वॉशिंग मशीन, तृतीय क्रमांकाला L E D T V आणि चतुर्थला मायक्रो ओव्हन असे बक्षीस वितरण करण्यात आले आहे. येथील जनतेने व ग्राहकाने जो आम्हाला या स्कीमसाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे व अशाच प्रकारे नवनवीन स्कीम आम्ही ठेवत चालू व असाच भरघोस प्रतिसाद आम्हाला द्या अशी आशा बाळगू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.